कीर्तन प्रवचन करताना राजकीय वाद ओढावून घेणाऱ्या संग्राम बापू भंडारे महाराजांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांना अप्रत्यक्ष जिवे मारण्याची धमकी दिली होती स्वतःला कीर्तनकार महाराज म्हणून घेणाऱ्या संग्राम भंडारे महाराजांनी चक्क नथुराम गोडसे होण्याचा इशारा दिला यावर स्पष्टीकरण देताना भंडारे महाराजांनी पुन्हा नथुराम गोडसेंचं कौतुक केलंय मी थोरातांना थोरातांवर हल्ला करणार असं म्हटलं नाही तर त्यांना अंतर्मुख करण्यासाठी गोडसेंचं नाव घेतल्याचं भंडारे महाराज यांनी म्हटलं बाळासाहेब थोरात आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागला नथुरामजी गोडसे म्हटलं की लोकांना बंधू अहो नथुरामजी गोडसे अभ्यासले पाहिजे आमचे हिंदू धर्माचे कीर्तनकार दत्त महाराज आपले दोन तास कीर्तन करतात नथुरामजी गोडसेंवर ते नथुरामजी गोडसे म्हणाले होते की जोपर्यंत अखंड हिंदुस्थान होत नाही तोपर्यंत माझ्या आस्थी सिंधू नदीमध्ये विसर्जित करू नका जेव्हा पुन्हा आपला हिंदुस्थान सगळीकडे भगवा फडकल ना तेव्हा माझ्या आस्थी विसर्जित करा ते नथुरामजी गोडसे माहित आहे का माहित होऊ दिले मागच्या पंच्याहत्तर वर्षात पोरांना समाजाला नथुरामजी गोडसे म्हटलं की हे पेटून उठतात लगेच की नथुरामजी पोचलेच नाही पाहिजे कुणाच्या घरात मी अंतर्मुख करण्यासाठी नथुरामजी गोडसेंचं नाव घेतलं मी म्हणालो नाही बाळासाहेब पोरात मी तुमच्यावर हल्ला करते भगतसिंग राजगुरु सुखदेव गुंड म्हटलं स्वातंत्र्यवीर ऐका महात्मा सोडला ना सगळेच गुंड त्या गुंडांनीच क्रांती केली त्या गुंडांनीच भगवा फडकाफ ठेवला म्हणून या जिया त्यांना सांगू इच्छितो दाऊदचा का संपला लॉरेस बिश्नोचा सुरू त्यांच्या विरोधात जेव्हा पर्याय द्यायचा आहे दाऊदच्या विरोधात जेव्हा मला पर्याय द्यायचा आहे ते तेव्हा हिंदू म्हणून मला लॉरेन्स बिष्णोईच पर्याय त्यांच्या समोर ठेवावा लागेल म्हणून मी बोललोय मी काय म्हणत नाही पोरांना तुम्ही लॉरेन्स वा पण जेव्हा तुम्ही आमच्या अंगावर याल तेव्हा आमच्या हिंदू धर्मात पण लॉरेन्स बिष्णू आहे हे आता सांगावं लागेल त्यांना दाऊदचा काळ संपला लॉरेन्स बिष्णोईचा सुरू हे मी बोललोय आणि गुन्हेगारांसाठी बोललोय